हॅपी होळी, हॅपी होळी वहिनी. तुम्हाला चांगलं भरवतो आता कलरने. सगळ्यात पहिल्यांदा विमल वहिनीला कलर लावणार.
अहो अहो, भाऊजी भाऊजी, नका कलर लावा. अहो, कलर लावू नका भाऊजी, ऐका तुम्ही, ऐका हो.
नाही नाही वहिनी, आता तुम्हाला चांगल्या कलरने गोळसून टाक तुम्ही.
ए, काकाने कलर लावला मम्मीला, काकाने कलर लावला मम्मीला. शांत काकूला सांगायला जाते मी, शांत काकूला सांगायला जाते मी, काका तुम्ही कलर लावला माझ्या मम्मीला. ये, मम्मीला कलर लावला लावला.
ये, तुझ्या मम्मीला कलर लावला लावला. आता मी डान्स करणार चिंगीन, मी डान्स करणार ढंगळंग मचळंग मचळंग ढंगळंग मचळ.
ये, काकांना पण भिजवलं, काकांना पण भिजवलं. काय हो भाऊजी, तुम्ही मला भिजवलं आणि माझी चेर गेली तुम्हाला भिजून सरी.
<laughs> नाही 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 वहिनी, चालते चालते. होळी है, बुराना मानो होळी है. हॅपी होळी वहिनी, अजून एकदा तुम्हाला भरवतो वहिनी.
अहो, नको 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 भाऊजी भाऊजी, अहो लोक बघतात ते भाऊजी, तुम्ही काय असं येण्यासारखं करताय? हा, हे बघा हे बघा, बाद झालं बाद झालं. हा, हे बघा भाऊजीच्या दात्याने लावलं ना तुम्ही. हा, बाद झालं बघा भाऊजी, बाद झालं का? नका लावा आता. हा, नका लावू, कसं असतं ते बरोबर नसतं सारखं हे करणं. जा बरं तुम्ही घरी जा भाऊजी.
नाही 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 वहिनी, मी घरी जाणार ना, मी दिवसभर तुम्हाला कलरच लावून राहणार आहे बघा. हा वहिनी, तुम्ही कितीही काय म्हणा, आता तुम्हाला का नाही वहिनी, हा दिवसभर आहे ना कलर लावणार. हा, तुम्हाला सुट्टीच नाही अजिबात.
नाही नाही, हे बघा भाऊजी, हा मला स्वयंपाक करायचा आहे बघा भाऊजी. हा, तुम्हाला भूक लागली का? हा, चहा वगैरे देऊ का करून तुम्हाला? वाटलं चहा, चला घरात चला, चहा देते करून.
हा, चहा देताय का वहिनी तुम्ही? द्या मग वहिनी, द्या द्या, काय पण द्या, चालेल मला. द्या वहिनी द्या.
बरं बरं ठीक आहे, सोडा ना सोडा ना. हा, या घरात या, चहा वगैरे देते तुम्हाला, जेवण करून जावं वाटलंस. हा, तसं काही नाही हो. अहो भाऊजी, मला पण असं वाटत होतं तुम्ही मला कलर लावा म्हणून सनी. खरंच म्हणजे असं काय, म्हणजे पहिल्यांदा असं वाटायचं, मी रात्रीपासून विचार करत होती की नाही मला भाऊजी कलर लावणार लावायला येतील का नाही, येतील का नाही. हा, तुमच्या हातून कलर लावून घ्यायला मला लय आवडतं बा भाऊजी. हा, या ना घरात या.
हा, काय म्हणताय काय म्हणताय वहिनी? खरं खरंच वहिनी, एवढं आवडतो मी, म्हणजे माझ्या हातून कलर लावून घ्यायला एवढं आवडतो वहिनी तुम्हाला? हा, ठीक आहे ठीक आहे वहिनी, तुम्ही जसं म्हणून तसं आता. हा, सगळं मी तुमचंच ऐकणार आता.
होय का, तुम्ही सगळं ऐकणार माझं? हा, मग भाऊजी माझ्यासोबत लग्न कधी करणार? मला माहीत आहे, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावर किती जीव टाकता म्हणून, माझ्यावर प्रेम करता, मी लय आवडते तुम्हाला, आहे ना? खरंच ना भाऊजी? म्हणूनच तुम्ही मला कलर लावायला आलात आहे का नाही? मग भाऊजी आता मला सांगा, तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करताय, पण मी सांगितलं नाही मी पण तुमच्यावर प्रेम करते, पण मला सांगा बरं त्याचा काय फायदा आहे? हं? तुम्ही काय तुमच्या बायकोला सोडून देणार आहे का? नाही देऊ शकत. आणि माझ्यासोबत लग्न लावणार आहे का तुम्ही, म्हणजे करणार आहे का तुम्ही? नाही ना. मग काय फायदा आहे सांगा बरं तसं.
हा, अहो, नाही नाही वहिनी, तुम्ही जर माझ्यासोबत लग्न करायला तयार असाल ना, मी एका पायावर शांतीला सोडून द्यायला तयार आहे. तुम्ही बघाच फक्त. हा, हे बघा, आजपासून शांतीला सोडून दिलं मी, आजपासून शांतीला सोडून दिलं. शांतीचा विषय नाही, काय नाही काय नाही, फक्त आणि फक्त माझ्या विमल वहिनीचा विषय. हं? हा, तुम्ही म्हणून तसंच काय करू सांगा बरं, तुमच्यासाठी काय करू सांगा मी. हा, सांगाच फक्त तुम्ही फक्त ऑर्डर द्या, ऑर्डर द्या, मी ती करत राहणार, बघाच तुम्ही.
होय का भाऊजी? आणि ठीक आहे मग भाऊजी, आणि चला मग आपण काय करू, लग्न करू आणि फिरायला जाऊ कुठंतरी. हं? चला.
हो हो वहिनी, तुम्ही म्हणून तसं. हा, चला मग.
विमल, विमल, आपलं लग्न एकदाच झालं. हा, आता हे बघ आपली पहिली रात्री. हा, हे बघ मला सांग बरं विमल, हा तू पण माझ्यावर प्रेम करत होती ना? करत होती का नाही सांग. फायनली तुझ्यासाठी शांतीला सोडलं मी, तू माझी बायको झाली आता. हा सांग बरं कसं वाटतंय? हा, मी तुझा नवरा आहे म्हणून तुला कसं वाटतंय? हं?
आणि जावा तिकडे, मला तर बाई लाजच वाटते. आता तुम्ही माझा नवरा झालात म्हणजे माझं प्रेम मला भेटलं ना. हा पण काय म्हणा बरं का, पण शांताबाईला तुम्ही सोडलं असं मला वाटलं नव्हतं. किती प्रेम करता हो तुम्ही माझ्यावर. हा असंच प्रेम कडपर्यंत करणार ना? समजा मी म्हातारी झाली आणि मी चांगली नाही दिसली तर मग तुम्ही परत त्या शांताबाईकडे नाही ना जाणार? हा
अरे हॅड, त्या शांतीकडे परत जातोय मी. हे आला का काय थोडंसं चुकलं की मला एवढी बदा बदा मारतील का काय सांगू तुला. पण विमल, मी तुझ्यावर आहे ना लय प्रेम करत होतो. मला असं वाटत होतं की नाही विमलला आहे ना सांगावं आपलं की मी लय प्रेम करतो वहिनी तुमच्यावर. पण म्हणलं तुम्ही माझ्यासोबत जी काय बोलताय ते पण बोलणं बंद होईल म्हणून सनी. पण बरं झालं तूच मला सांगितलं म्हणून. हा बरं ऐक ना, लाजती काय? माझ्याकडे बघ ना, वरती तर बघ, माझ्याकडे बघ केला का?
नाही बे, मी नाही बघत, मला लाज वाटते.
वरती बघ, वरती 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 बघ ना, बघ तर वरती. लाजते कशाला, बघ ना वरती. ऐक ना तू माझं ऐक तर.
<laughs> काय बाई ह्यांचं का नाही, कसले स्वप्न बघतात, वरती बघन खालती बघन. हा मेलो मेलोन राहिलो राहिलो जगलो जगलो. हा काय बाई की पार हा, डोक्यावर सूर्य आला तरी ह्यांचं अक्षरशः स्वप्नातनं बाहेर यायचंच कळा ना. हा सगळं थोबाडाला कलर लावला ना म्हणजे मग कळत.
पाणी कोण टाकलं? शांते, शांते, आडमुठे का जरा? हा झोपीत होतो ना मी, आडमुठे का जरा?
<laughs> अहो बंटीची बाबा, पाणी नाही टाकलं, कलर लावलाय, कलर गोळसला तुमच्या थोबाडाला. हा कसले स्वप्न बघत होता? हा वरती बक्की वरती बक्की, लाजू नको वरती बक्की. हा माझे स्वप्न बघत होता ना, तुम्हाला काय वाटलं माझ्या तोंडाला तुम्ही कलर पाहिला फासल का? हा काय कस काय लावलं का नाही मी पहिल्यांदा कलर तुम्हाला? हा
हा हो हो हो, तूच लावला कलर आधी. हा आईला किती भारी स्वप्न बघितलं होतं मी. हा ही कधी पण शांती येते, चांगलं स्वप्न असलं की लगे मोडत राहते, वाईट स्वप्न असेल त्यावेळेस नाही तोडत. हा तू तू मला कलर लावला, थांब आता, थांब आता, तुला कसं बादलीचं बुचकाळतो, थांब.
नाही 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 बंटीची बाबा, नाही नाही, मला कलर लावायचा नाही लावायचा.
ते कुठे आता, आता कुठे पळती? नाही तुला सगळं भिजवलं ना आता, थांब, नावाचा शांतारामच नाही, थांब जरा. आईला काय भारी स्वप्न पडलं होतं. म्हणजे मी विमलवणीला कलर लावायला गेलोय आणि तिची त्यांची मुलगी आली चिंगी म्हणणारी, तिने थोडी माझ्यासोबत मस्करी केली, डान्स केला आणि विमलवणी म्हणतात अहो मी तुमच्यावर किती प्रेम करते ना शांता, तुमच्या बायकोला शांताबाईला सोडून द्या. आईला शांतीला सोडणं अवघड आहे का, कारण शांती माझी लई काळजी घेते विमल वहिनी, आणि तुमच्या दोघीला सांभाळतो की राव मी. विमल वहिनीने हट्ट कशाला केला बरं शांतीला सोडा म्हणून? हा पण काय का असणार का, हा मला का पहिली रात्र होती आणि आम्ही मस्तपैकी अक्षरशः काय म्हणतात विमल वहिनी लाजत होत्याला का, वरी बघत नव्हते ते अजिबात. म्हणून मी म्हणत होतो वरी बघा वरी बघा, लाजू नका. तेवढ्यात ही आमची रंबा आली आणि सगळा कलर थोबाडाला गोळसला आणि स्वप्नाचा पार चकनाचूर करून टाकला. हा आता ह्या शांतीला थोडा कलर लावतो आणि विमल वहिनीकडे जातो कलर लावायला.
हा, म्हणजे विमल वहिनीला म्हणजे प्रेम करतात माझ्यावर, पण ते सांगू शकत नाही ते. म्हणजे आता कलर लावणार विमल वहिनीला आणि विमल वहिनीने मला स्वप्नात येऊन सांगितलं की मी तुमच्यावर प्रेम करते पण बोलू शकत नाही. कारण जग नाव ठेवतंय ना. अहो, जगाचा काय विचार करता विमल वहिनी? हा, मी तुमच्यासाठी आणि तुम्ही माझ्यासाठी. हा, आपण दोघं नाही मस्त आनंदी राहू बघा, टेन्शन घेऊ नका. आता कलर लावतो आणि मस्तपैकी विमल वहिनी त्यांच्या मनातलं बोलणार. <clears throat> वहिनी, ओ वहिनी, विमल वहिनी, वहिनी बाहेर येता का बाहेर वहिनी? आले आले. वहिनी, हॅपी हॅपी होळी वहिनी. हा, रंगपंचमीच्या शुभेच्छा. या ना, थोडा कलर खेळूया. हा, या या, मला माहिती आहे तुम्हाला कलर खेळायला आवडतो वहिनी माझ्यासोबत.
हे बघा भाऊजी, तुम्ही काय आमच्या घरी येऊ नका, मला काय कलर लावू नका. हा, गावामध्ये आहे ना उगाच आहे ना तुमच्याविषयी आणि माझ्याविषयी उगाच चर्चा करतात लोक काय पण. हा, मला माहिती आहे तुमच्या मनात काय नाही आणि माझ्या नाही, पण हे बघा तुम्ही मला कलर बिलर काय लावू नका आणि मला आवडत नाही कलर लावलेला. हा, त्यामुळे हे बघा तुम्ही जावा इथून आणि हे बघा परत इथं घरी येऊ नका आमच्या. हं? माझ्या नवऱ्याला आवडत नाहीये.
आईला, वहिनीला काय झालंय? अहो वहिनी, आज होळी आहे ना, आपलं म्हणजे कलर खेळायला म्हणून मी आलोय वहिनी.
हे बघा भाऊजी, मी सांगितलं ना मला कलर लावलेला आवडत नाही आणि तुम्ही आमच्या घरी येत जाऊ नका, सांगितलं ना. हा, होळी असो नाही तर काय असो, तुम्ही कलर नाही लावायचा आणि तुमच्यासोबत बोलायचं नाही, मी सांगितलं ना माझ्या नवऱ्याला आवडत नाही म्हणून. जा बरं इथून जा.
आईला, स्वप्न पडलेलं वेगळंच होतं आणि इथं वेगळंच घडतंय. हा, काय काय करावं काय मग? काय रे शांताराम, हा काय माझ्या बायकोला कलर लावायला आलाय का? हं? अख्ख्या गावामध्ये माझ्या बायकोलाच कलर लावायचा का तुला? हा, जा ना, ती तुझी वहिनी आहे ना, ती पार्वती वहिनी, ती सख्खी वहिनी आहे ना. हं? जा तिला कलर लाव, जा जा. माझी बायको काय म्हणली, तिला कलर लावलेला आवडत नाहीये. हं? चला निघा इथून. आईला, मला वाटतंय वहिनी ह्यांचा नवरा आहे म्हणून असं बोलतात काय की. हा, बहुतेक असंच आहे वाटतं. ठीक आहे, वहिनीला म्हणतो थोड्या वेळाने येतो कलर लावायला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां.
अहो भाऊजी, कळते ना सांगितलं माझा नवरा काय बोलला ती? हा, बिनलाजे तुम्ही कसं काय दुसऱ्यांच्या घरात घुसता बरं?
वहिनी, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर प्रेम करताय, हं? पण नवरा आहे म्हणून घाबरताय. हं? टेन्शन घेऊ नका, मला फोन करा नंतर, येतो मी.
आता का बाया, अहो काय बोलताय भाऊजी? हा, अहो तर लाज बीज काय वाटते का नाही तुम्हाला? ऐकलं का चिंगीचे बाबा काय म्हणते ते? काही शांताबाईचा नवरा नंतर येतो भेटायला तुझा नवरा नवरा गेल्यावर आणि प्रेम करते तुम्ही असं म्हणताय. हा, ही म्हणतो ही माणूस. आता का बाया, आता बघा, हा तुमच्या समोरच बघा बोलते का मी काय? जा म्हणले तर का कसं बोलतोय मला.
विमल वहिनीने स्वप्न पडलं होतं माझं काय डोकं मोठं, मी असं का बोललोय? वहिनी चेष्टाने म्हणलो, चेष्टाने. <laughs> आला का चेष्टाने म्हणलो वहिनीला. चेष्टाने म्हणला, आता चेष्टाने माझं दणक खा.
अहो चिंगीचे बाबा, जाऊ दे जाऊ दे, चेष्टा म्हणलं असतं, जाऊ दे जाऊ दे, सोडा सोडा, मारू नका, सोडा सोडा.
विमले सोड, तू सोड, जा घरात. हा, ही माणसं माणूस आहे ना, मला लय लय दिवसापासून ह्याचं आहे ना अक्षरशः लय वाईट नजर आहे, मला लय जणांनी सांगितलंय, पण ही आता आता ना ह्याला चांगलं धुलाई करतो. हं? ह्याला आहे ना कलर आहे ना सध्या त्याच्या रक्ताचा कलर त्याला ही करतो. हं? माझ्या बायकोला तू होळी खेळायला कलर लावायला आलता ना, तुझ्या रक्ताची तुला आहे ना होळी खेळवतो आता, थांब.
रश्मी, तुझा बाप अजून नाही आला. दुपार झाले तर जेवण करायचं. हा, काय लहान लेकरासारखं कलरच खेळत बसल्या तर फोन लाव आणि ये म्हणा घरी. काय बाय, ह्यांना काय बंटीच्या बाबा अजिबातच कळत नाही. यांचं का नाही लहान लेकराच्या वरी आहे ते, जसं बंटी वागतो तसं ही वागायला लागल्यात खरंच. बरं बरं, ठीक आहे आई, लावते फोन मी. मग अशी आहे ना बाबांना केलता फोन, पण बाबांनी उचलच नाहीये. लाव लाव, बोल हे कर, बोलव त्यांना. काय माहिती काय एक दोन मित्र भेटले का नाही झालं, मग ते दारू पीत बसतात. हा, दारू पिल्यानंतर काय त्यांची त्यांना शुद्ध कळते का? हा, आपलं घर कुठे आहे हे सुद्धा सापडत नाही नीटनीटकं. आता तुझा बाप आहे, काय सांगायचं बाई? हा, लाव फोन, पटकन या म्हणा. थांबलोय म्हणा, जेवायचं थांबलोय तुमच्यासाठी, या लवकर म्हणा. अगं आई, पण बाबा सांगून गेले ते ना की दारू मी सोडली, दारू नाही पिणार वगैरे. आणि कशाला पिणार तेव्हा? हं? बाबांनी माझी शपथ घेतली, नसतात ते दारू ते. अगं रश्मी, तुझ्या बापाला सवयच आहे खोट्या शिफ्ट घ्यायची आणि नंतर दारू प्यायची मित्राची. तर मित्राच्या नादाने काय पेणार नाही येत? हं? जा फोन कर त्यांना, फोन कर पटकन ना, म्हणा थांबलोय म्हणा. मी फोन केला तर माझं काय घेणार नाही, तू फोन केला कमीत कमी तुझं तरी ऐकतात. हं? मस्त तुझी शपथ घेतली नाही पेणार म्हणून, पण आता तिथं असली माणसं पेत असली तर तुझा बाप गबसणार आहे? हा, काय त्यांना आठवणार सुद्धा नाही कोणाची शपथ घेतली आणि आपण काय बोललोय म्हणून. हं? बरं बरं, ठीक आहे आई. आई ऐक ना, म्हणजे ह्यांचा फोन आला होता. हे म्हणलं की 2 दिवसांनी तुला न्यायला येतो म्हणलं रश्मी, सांग म्हणलं तुला. मग आता म्हणजे ह्यांनी तुलाच फोन करणार होतं, पण मला फोन केलाय. मग आता 2 दिवसांनी मग येतं ते न्यायला, काय सांगू मग? मी मी म्हणलं आईला विचारते, मग तुम्हाला फोन करते म्हणलं. मग ते म्हणत होते की नाही म्हणलं, आता आपला पाडवा ही आहे तर आपल्या पाडव्याला तिकडेच ये म्हणलं तू, पाडव्याच्या आधी म्हणलं जायचं तिकडे, तुला न्यायला येतोय म्हणलं. मग होळी ही झाली म्हणलं, मग तेच म्हणलं तुला विचारावं, तर काय सांगू मग ह्यांना? बरं ठीक आहे, येऊ दे रश्मी. तिथं तुझी काळजी घे, सुरमेच्याची काळजी घे, तुझी काळजी घे. हं? आता ती तुझी नणंद म्हणणारी ती पोलीस स्टेशनमध्येच आहे शालिनी, पण तुझी सासू जरा तुला कुजबूज कुजबूज करत. हं? थोडं काय बोलली ना तर मला सांग लगेच, नाही तर तुझ्या सासऱ्याला सांग. असं सहन करत बसू नकोस, मी तुला आधीच सांगते बघ. लय सहन केलंय आता. हं? आणि तुझा नवरा आला ना जावाय बापू, त्यांच्या कानावर सुद्धा घालणार आहे. माझी पोरगी तिथं व्यवस्थित असेल तर तुम्ही घेऊन जावा, नाही तर माझी पोरगी काय मला सांभाळायला जड नाही म्हणे, नाही तर तुम्ही वेगळं राहा असं म्हणाल बघ. मी आधी सांगितले, तुझ्या सासूला बोललेली आणि तुझ्या सासऱ्याला बोललेली मी. बरं बरं, ठीक आहे आई. मी नाही सहन करणार कोणाचं बघा आता, कारण तू बघितलं ना ते शाळेने आले तर मी बघायला गेले का? त्यांना काय म्हणायचं ते म्हणू दे, काय माझ्याविषयी विचार करायचा ना ते करू दे. मी पण खंबीर आहे, त्यामुळं मी पण नाही आता सहन करणार. करायचं होतं तेवढं केलं. पण आई, तुला एक महत्त्वाची गोष्ट विचारायची ग, म्हणजे तुला आणि बाबांनाच विचारायची. आपल्या घरी ती पार्वती काकू आली होती माहिती आहे का? आणि त्या पार्वती काकूला काय काय म्हणत होत्या माहिती आहे का? तर मला असं वाटतं की बाबांना येऊ दे, बाबांना आणि तुला मला ती विचारायची महत्त्वाची गोष्ट खरी आहे का खोटी आहे ती. हे पार्वती नक्की आहे ना काय सांगितलं पण तिचा मुर्दा बसवला. हे बघ रश्मी, त्या पार्वती काकू तुला माहित आहे ना? हा, अख्खी गाव तिला नावं ठेवते. उगा चाड्या चुगल्या करायची तिला सवय तशी. हं? तू उगा तिचं काय ऐकून सनी उगा डोक्यात काही उगा टेन्शन घेऊ नको. हं? तू खूप सहन केलंय, सुरमेशीची काळजी घे आपली. कुणाचं कुणा ऐकून सनी काही उगा डोक्यात नको खुळक घालून घेऊ.
अगं आई, पण काय म्हणली ते तर ऐकून तर घे ना. मला नाही विश्वास त्या पार्वती काकूवर, मला माहित आहे तुझ्यावर विश्वास आहे, पण कुठंतरी मला ना असं असं वाटतं की ते तुला गोष्ट सांगावी. पार्वती काकू मला अशी अशी सारखी का म्हणते? कारण एकदा नाही म्हणली, सारखी सारखी म्हणली माहितीये का? त्यामुळे बाबा आले, बाबा नंतर तुला विचारते की नक्की काय खरं आणि काय खोटं आहे ते. काय म्हणली नक्की पार्वती ती? हं? काय म्हणली?
शांते, रश्मी.
अगो बाई, आलात होय तुम्ही? हा, दारू बिरू पिला नाहीत ना? हं? दारू पिऊन आलात? कलर लावायला गेलो तर कलर तर दिसत नाही लावलेला. हा, कुठे गेलो होतात मग दारू प्यायला?
आईला ह्या बाईला कसं सांगू? आ आला का त्या विमल वहिनीच्या वहिनी नवऱ्याने का माझ्या डुंगणावर मरणाच्या लाता घातल्या आणि हाणलंय. कसं सांगू हिला? नाही सांगू शकत राव. अगं शांते, नाही दारू पिलू. हा, गेलो तू कलर लावायला, पण एक मित्र नाही दिसला मला. कुठं लपून बसली मित्र काय माहीत. ज्या माणसाला कलर लावायला गेलो आणि त्याच्या आईला त्याच्या त्यानेच आम्हाला. नाही पिलू मी.
बरं बरं, ठीक आहे, जाऊ द्या. नाही पिलं दारू तर चांगलं आहे. जाऊ दे, मित्र गेले असतात कुठं. हा, चला मी लावते कलर. लावलाच होता की तुम्हाला सकाळी, नाही तर मी कलर. बरं चला, ही रश्मी काय झालं, जावायचा फोन आला होता. जावाय म्हणलं की आता पाडव्याला रश्मीला तिकडे न्यायचंय जणू. मग आता तेच मी म्हणलं, मग रश्मीला पाठवावं लागेल. तर मग जेवण ही करा तुम्ही आधी. हाय जरा महत्वाचं बोलायचं तुमच्यासोबत. हं? हातपाय तोंड धुवून घ्या आणि जेवायला वाढते मी.
हा, हो हो, चालेल चालेल, आण तू जेवायला आण. मी हातपाय तोंड धुवून घेतोस.
बंटीचे बाबा, काय झालं? हा, कंबर काय चमकली काय? असं का वाकत वाकत चालताय तुम्ही? का खरंच दारू पिल्यात?
लात घातली माझ्या कमरत. म्हणजे लात लात घातली. लात घातल्यासारखं काय बोलती? लात घातल्यावर कंबर दुखते ना अशी. म्हणजे तुला त्या दिवशी नव्हती लात मारली मी, असं काय नाहीये. ते थोडीशी चमकली जरा कमर, कशाने काय कळाना.
काय बोलतात काहीच कळा नाही. असं वाकत वाकत चालतात ते. आणि कशाने अचानक कंबर दुखायला लागली? आणि म्हणतात लात घातली कोणी. कोणी लात घातली? का कुठं मार खाऊन आले ते? नाही, मार कशाला खाऊन? दारूच पण वास येत नव्हता बरं का. काय माहित आहे कोण कसं वागतंय आणि काय. आणि ते पार्वतीचा एक मुर्दा, ते रश्मीला काय सांगितलंय कोणास ठाऊक. आई, काय झालं ग? काय एकटीच बडबडा करते? आ आ, काय नाही, हे चल ताट हे कर, वाढू मग तुझ्या बापाला जेवायला. आपण सगळे सोबत जेव मग. हं? आणि चल आवर मग. अगं आई, आली असती होळीला, पण नाही ना. आता ती सासू म्हणत होती की तिकडं नाही काळजी घेणार, इथंच. ती सासू माहीत नाही माझी कशी येते. हा, आणि ती माझी नणंद म्हणणारी संजना पोलीस स्टेशनमध्येच आहे, माहिती आहे का? अगं माझी सासू लय म्हणते त्याला सोडून आणायचं आणायचं, पण बाबा मनावरच घ्याय नाहीत. बाबा म्हणतात राहू दे, कारण बाबा नाही ना, म्हणजे ती हाय बघते नाही का ती शालिनी, ती शालिनी म्हणणारी ती रश्मी नाही का, रश्मीची नणंद, ती पण पोलीस स्टेशनमध्येच आहे. मग ती बाबा म्हणतात तिला सोडवलं की तुला सोडवतो, जिरुदी म्हणतात चांगली. आणि संजना बघ किती मला इकडं निकल चुरचूर चुरचूर बोलायची. बस म्हणाव तशीच आता.
अगं रे बरोबर आहे की मग कसं असतं म्हणा, आती केलं का नाही आती तिथं माती होतच असते म्हणा. हा नाही नाही काय पाहिजे ना, ते संजनाला एवढं समजून सांगितलं, शांताबाईने समजून सांगितलं. हा आणि कुठल्या पोरालाही बोलत जाऊ नको. हा ते विकी म्हणणार बघितलं ना, तुझा संसार मोडता मोडता वाचलाय, आता व्यवस्थित कर. एखादं लेकरू झालं म्हणजे तुझा संसार चांगला, नवरा चांगला आहे ना तुला, जाऊ जाऊ दे ती नणंद कशी असू दे ना तर ती सासू कशी असू दे. हं? आणि तू सुद्धा लय काय म्हणू नको माझ्या नंदाला सोडून आणायचंय, संजनाला सोडून आणायचंय, सोडू दे तिकडंच. हं? तुझी तुझी काळजी घे आपली. तेच की अगं तेच म्हणलं. बरं आई मी काय करेल माहितीये का, पाडव्याला आलं तर येईल मग आम्ही दोघं. हं? आता तुझं जावाय म्हणतात की आपण दोघं सोबतच जाऊन दोघं सोबतच येऊ. मग काय करेन आम्ही दोघं नवरा बायको येईन आणि एक दिवस राहील, एक मुक्काम करेन आणि दुसऱ्या दिवशी येईल मग वाटलंस. हं? आता ती माझी सासू म्हणणार मला होळीच्या वेळेस तिकडे येऊ वाटत होतं माहिती आहे का, होळी ही किती लग्नाच्या आधी खेळत होती मी, पण कसलं काय बाई लग्न झालं की सगळं झालं, नशीबच काय म्हणतात ना. पण ठीक आहे आई, तू काय टेन्शन घेऊ नको. हं? आणि आबा ही कसे आहेत, बरे आहेत का, कुठे गेले आबा, आहेत का तिथं? ती बरं बोलते मी. अगं नाही तुझा बाप तिकडे गेला, ते गावात गेले, त्यांचं काम आहे. हं? ते काय ती म्हणत होतं पुरीला आणायचंय म्हणलं इकडे होळीला, मग आता त्यासाठी तुला फोन केला होता त्या दिवशी, तर तू म्हणते नाही जमायचं आणि हे. बघ मग पाडव्याला ये म्हणा जावाय बापाला, हे नवऱ्याला गोड बोलायचं, नवरा आहे ना नवऱ्याला फक्त मुठीत ठेवतो, बाकीचं सासू बिसू काय नाही. हं? काय करते लय सासू तुझी, लय बोलायला लागले तर नवऱ्याला सांगायचं, म्हणायचं तुमची आई अशी बोलती तशी बोलती असं सांगायचं. हा आणि हे बघ काळजी घे, गोळ्या ही खात जा. हं? अगं आई तू आहे ना टेन्शनच घेऊ नको, आधी ते सगळं माझं ऐकतात. पण आई मी असं आहे ना म्हणजे माझ्या सासूविषयी नंदविषयी काय भरवायची त्यांना काय गरजच नाही, त्यांना माहित आहे की बाबा आपली बायको किती चांगली आणि काय आहे म्हणून सनी. हा नाहीतर हे बघ काय माहिती आहे का, माझे म्हणजे ती विके म्हणणार आणि त्याने आरोप लावला होता आणि शांता काकूनी सगळं पुसून टाकला. आणि मग आता त्यांना आधी त्यांनी माझ्यावर आरोप केला की सोडचिट्टी देईन असं आणि तसं, माझा नवरा पण लई सारखं आईचं ऐकायचं बहिणीचं ऐकायचं. आता बघ ऐकतात का काय सुद्धा नाही. शांता काकूनी समजून सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे ती विके म्हणणारा ते सगळं त्याचं असले चेहरा आला की समोरचं नाही, मग माझ्या नवऱ्याची चांगली कान उघडकी निघाली त्याची. हा आता माझा नवरा अगो आई तुझा जावाई म्हणणार का नाही सारखं त्याला आहे ना आई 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 आणि बहीण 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 सारखं ते दोघीच ऐकत असायचा. तसं मला मला असं वाटायचं बाया माझं नशीबच फुटलं, पैशावाला नवरा केला आणि माझं नशीबच फुटलं असं वाटायचं. पण काय नाही बघ आई, नवऱ्याला बरोबर मुठीत घेतलंय बघ, तू टेन्शनच घेऊ नको. हं? बरं बरं ठीक आहे चालेल, ठेव मग ठेव. परत ते सासू बोंबलल सारखे म्हणते ना सारखी आईला फोन करते आईला फोन करते. हा नाही तुझ्या तुझ्या पोरीचं त्या संजनाचं लग्न झाल्यावर म्हणा तुला तर 24 तास बोलत बसेल. हा तुझ्या पोरीने सगळी इज्जत घालवली म्हणा, त्याच्याबरोबर आमची जायला लागले ना म्हणा. हा पोरीला असलं कसलं संस्कार दिलं, हा लहानपणीच पोलीस स्टेशनमध्ये काय म्हणतात ना चौकीची हवा खाऊन आली. हा अशी कुठे लेकरं जन्माला असतात रे बाया. हं? म्हणून सांगते बघ रिया, नीटनेटकं वाग आता तिथं मस्त. तू पण त्या शांताबाईचं ते जावाई सुरेश म्हणणारा हा त्याच्याच प्रेमात पडली होती, तुला एवढी अक्कल नसून आहे, पण जाऊ दे कुठं काय बोलू नको. हा आणि कुठे तू घरात बोलते का कुठे का तुझ्या रूममध्ये आहे कुठं आहे तू, नाही तर ती काय कायदाशी ऐकन सासू म्हणणारी.
अगं आई, नाही नाही, मी इकडे बाहेर आली, बंगल्याच्या बाहेर आली. सासू म्हणणारी ना गिळाई बसली, तिला नाश्ता करून दिलाय. तिला सगळं हातात लागतं, चहा हातात लागतो, नाश्ता हातात लागतो, सगळं. हो का, आता मी गरोदर असून माझी कसली काळजी घेते. मी म्हणलं 2 दिवस आईच्या इकडे जाऊन येते, तर म्हणते की नाही नाही, तिकडे कुठं तू काळजी घेणार आहे आणि इथं तर किती मला काम सांगते मोलकरीणसारखं. जाऊ दे, मरू दे, नको लय कर्ज. नवऱ्याला सांगायचं, म्हणायचं तुमची आई मला म्हणायचं काम सांगते असं तसं. उद्या काय बाळाला झाल्यावर काय करायचं म्हणायचं. हा, एक सहावा महिना संपत आला ना तर सातव्या महिन्यामध्ये तुझं डोहाळं जेवण इकडे घालायचं चांगलं मोठं थाटामाटात. हा, आणि सातव्या महिन्यात आले ना तर तिकडे जाऊच नको मग. हं? जावाई बापूसोबत मी बोलते, म्हणते रियाची काळजी ही तर ही घ्यायला हाय म्हणते. सातव्या महिन्यात मग नंतर तिची डिलिव्हरी ही झाली का नाही, मग नंतर येईल म्हणते मग. हं? सातव्या महिन्यात आली म्हणजे सातवा, आठवा आणि नववा आणि 2 महिने, 5-6 महिने राहा मस्तपैकी. हं? बरं बरं, ठीक आहे आई, पण मला नाही वाटत सातव्या महिन्यात मी तिथं राहील म्हणून, कारण तुझ्या जावाई बापूला नाही करमत. करमत म्हणजे काय माहिती आहे का, की आता ती काळजी घेतात ग, तिला काळजी घेतात. आणि सासू म्हणणारी पण म्हणजे सासू लय हा गो, हे घरी नसलं का नाही, म्हणजे पोरगं घरी असलं पोरगं किंवा तिचा नवरा घरी असेल ना तर मला लय गोड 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 बोलती माहिती आहे का नवऱ्यासमोर. ही तिला माहिती आहे म्हणजे की बाबा स्वतःचा नवरा तिला सुनाला काय दुखवलं की लगेच हाणायला उठतो, मारायला उठतो म्हणून सनी. आणि नवरा बाहेर गेला, परत अजून हे बाहेर गेले का नाही, मग लगेच मला आहे ना काहीतरी टोचून बोलणार, लय काय काय बोलते, अशी लय लय झापे अगो. तिला ती चांगली ओळखू नाही, कोण घरात असल्यानंतर सुनाला कसं बोलायचं आणि कसं नाही चांगलीच ओळखू नये.
होय, आईला आईला चाड्या सांगते घराच्या बाहेर येऊन सनी. हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुला काय वाटलं? हां, नाही एवढं चांगलं सांभाळून हे करून शेवटी हां सासू ती सासूच असंच म्हणायचं की तुमच्या पोरींला पोरींसारखी जरी माया लावली तर तुम्हाला सासूच वाटणार, आई थोडी वाटणार आहे. हं? हिचा मुर्दा बसवला. हां, आणि संजना माझ्या तिकडे पोलीस स्टेशनमध्ये तर हिला काय फरक नाही पडत की. हा, वर्ण वरणच म्हणते, अहो आई, आपल्या संजनाला सोडून आणायचं. हां, कसली भटक भवानी बघ.
बरं आई, चल ठेवते. माझ्या सासूचं गिळायचं झालं असेल ना तर नाही का रिया रिया कुठे गेली कुठे गेली सगळ्या घरात शोधते मला. तिला काय संशय येतो काय माहीत. लय हाय झाप्या तोंडाची, इकडे बाहेर पण यायला बसली नाही तर सगळं ऐकायचं बसली माहिती आहे का. परत म्हणून आईला असे सांगते आणि तशी सांगते. हं? चल जाते मी. हां, ठेव मग, मी तुला नंतर बोलेल मग. हां.
बरं बरं, ठीक आहे, ठेव मग, ठेव. काळजी ही घे मग. हां, आणि ये पाडव्याला दोघं जण. हं? ठेव.
काय बया, कसली सासू म्हणणारी. हा, म्हणली लय हाय चांगली चांगली आणि कसली चांगली. सगळ्या साशा असल्याच असतात काय की.